आज बावीस ऑगस्ट आमचे मार्गदर्शक श्री दर्लिंग विद्या मंदिर व कैवल्यवासी भास्करप्पा गायकवाड कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय चळेचे संस्थापक अध्यक्ष, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती माननीय श्री हरीशदादा गायकवाड यांचा वाढदिवस. दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळोत त्यांना नव्या दिशा, याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. आदरणीय दादांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विनोद गायकवाड सर व प्राध्यापक माननीय श्री प्रमोद गायकवाड सर, मनस्वी एंटरप्राइजेस, चळे, तालुका पंढरपूर.
दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज बावीस ऑगस्ट बळीराजाचा असणारा बैलपोळ्याचा आज सण या ठिकाणी होतोय. मात्र या सणावरती पुराचं सावट या ठिकाणी आलेलं आहे, कारण उजनी आणि वीरमधून जो सोडलेलं पाणी आहे ते आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलं आहे, शेतकऱ्यांच्या पिकामध्ये घुसले. मात्र आजची सकाळची अपडेट पाहिली आपण तर ती थोडी दिलासादायक बातमी या ठिकाणी मिळते, कारण दौंडची काल असणारी जवळपास पावणे दोन लाखाची आवक ही आत्ता कमी झाली आहे. ती आजची आवक ही एकोणनव्वद हजार शहाण्णव क्युसेक झाली आहे आणि उजनीची एकूण पाणीसाठा जर पाहिला तर तो एकशे वीस पॉईंट चार टी एम सी झाला आहे आणि उपयुक्त पाणीसाठा हा छप्पन पॉईंट एकोणचाळीस टी एम झाला असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे एकशे पाच पॉईंट पंचवीस टक्के इतके भरले. आणि सगळ्यात दिलासादायक बातमी म्हणजे उजनीचा जो काही काल सायंकाळच्या सुमारास दीड लाख क्युसेकचा विसर्ग करण्यात आला होता तो आता पाच हजार क्युसेक्सनं कमी करण्यात आला आहे. तो आजचा विसर्ग हा एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक्स असून वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता जे काही उजनीतलं पाणी वाढत होतं ते पाणी आता वाढणार नाही, ते पाणी आता दुपारनंतर कमी होण्यास सुरुवात होईल. पाणी ओसरायला या ठिकाणी सायंकाळच्या आसपास मदत होईल. मात्र वीर धरणामधून सुद्धा पाणी हे कमी करण्यात आले. जो काही त्रेपन्न हजार क्युसेक विसर्ग होता तो आता पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळे आता ही दिलासादायक बातमी आहे उजनी भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी. त्यामुळे आता पाणी वाढेल याची चिंता शेतकऱ्यांना आहे, मात्र वाढलेलं पाणी कमी होईपर्यंत शेतकऱ्यांना आता वाट पाहावी लागणार आहे. उजनीतली जी आवक, दौंडची जी आवक आहे, दौंडची आवक कमी होईल आणि त्या त्या पद्धतीनं जो विसर्ग आहे तो विसर्ग या ठिकाणी कमी करता येईल. तो विसर्ग कमी केलेला त्याची अपडेटसुद्धा आम्ही आमच्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी Parivartan News तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.